चंद्रमुखी म्हटलं की डोळ्यासमोर येतो दाक्षिणात्य सिनेमा, ज्यामध्ये अभिनेता रजनीकांतनं भूमिका केली आहे. तसेच आपल्या डोळ्यासमोर हिंदी सिनेमाही येतो. आज आपण लेखक विश्वास पाटील यांच्या चंद्रमुखी कादंबरीचा परिचय करून घेणार आहोत. यामध्ये प्रसिद्ध तमाशा कलाकार चंद्रमुखी आणि एक उगवता राजकारणी दौलतराव व त्याचे नातेवाईक आणि तसेच विरोधक यांची ही कहाणी आहे. दौलतराव पंतप्रधान सुचेता पंडित यांचा अत्यंत विश्वासू होता. भारतीय राजकारणातील तरुण तुर्क म्हणून तो ओळखला जायचा. एके दिवशी अचानक तत्कालीन केंद्रीय उद्योग मंत्री सुखराम पंजाबी यांना हृदयविकाराचा झटका येतो आणि त्यामध्ये त्यांचे निधन होते. त्यानंतर संपूर्ण देशाला एकच प्रश्न पडलेला असतो की नवीन केंद्रीय उद्योगमंत्री कोण होणार? सर्वत्र चर्चा दौलतराव देशमाने यांचीच होत होती. पंतप्रधान सुचेता पंडित यांनी दौलतच्या नावावर शिक्कामोर्तब केले होते. यामुळे दौलतच्या महाराष्ट्रातील तसेच देशातील अंतर्गत आणि विरोधी पक्षातील विरोधकांच्या पोटात गोळा आला होता. आणि इथून पुढे खरी कादंबरीची सुरुवात आहे. केंद्रीय उद्योगमंत्री पदाची शपथ घेण्यापूर्वी कुटुंबासोबत दौलत बाहेरगावी गेलेला असतो. नेमकी हीच संधी हेरून विरोधक चंद्रमुखी प्रकरण उकरून काढतात. पंतप्रधानांना सभागृहामध्ये कात्रीत पकडतात. वृत्तपत्रात पहिल्या पानावर कोण ही चंद्रमुखी अशा मथळ्यात बातमी झळकते. दौलत दिल्लीत परत आल्यानंतर ही बातमी वाचतो. त्याला हे सर्व प्रकरण समजते आणि या प्रकरणात कोणाकोणाचा समावेश आहे हे देखील त्याला समजते. पुढे अनेक प्रसंगांनी ही कादंबरी भरलेली आहे. दौलतराव या प्रसंगातून कसा बाहेर पडतो, चंद्रमुखी आणि दौलतराव यांची पहिली भेट कधी झालेली असते, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे कादंबरी वाचल्यानंतर आपल्याला मिळेल. याच कादंबरीवर नुकताच चंद्रा नावाचा मराठी सिनेमा देखील प्रदर्शित झाला होता आणि त्यातील चंद्रा नावाचे गाणे देखील फेमस झाले होते. आपण ही कादंबरी नक्की वाचा आणि आपला अभिप्राय नक्की कळवा. लाल दिवा आणि घुंगरांची ही कहाणी आहे. धन्यवाद.